नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा व सत्र न्यायालय भरती दोन हजार चोवीस साठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि फॉर्म भरणे देखील सुरुवात झालेली आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अर्ज कशा पद्धतीने करायचा, अर्ज कोण करू शकतो, पोस्ट कोणती आहे, पेमेंट किती राहणार आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, ही आहे ऑफिशियल जाहिरात आणि जिल्हा व सत्र न्यायालय लातूर या ठिकाणच्या न्यायालयामध्ये भरती आलेली आहे. भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस, पदाचे नाव आहे पुस्तक बांधणीकर. तर तुम्हाला समजलं असेल आता पोस्ट कोणती आहे, तर ती आहे पुस्तक बांधणीकर नावाची. नंतर पहा, खाली जर आपण आलो तर आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की Latur district court G O V dot इनवर हे जे आहे आपल्याला फॉर्म या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे अर्ज जो आहे तो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. तर पहा, ही जाहिरात असो किंवा इतर कोणत्याही जाहिरात असो, न्यायालयाच्या बऱ्याच जाहिराती येत असतात आणि त्यामध्ये तुम्हाला अर्ज जो आहे तो ऑफलाईन पद्धतीने सादर करायचा असतो. ऑफलाईन अर्ज भरताना महत्त्वाची काळजी घ्यावी लागते, कारण की त्या ठिकाणी अर्जाची छाननी करण्यात येते. असे काही उमेदवार आहेत की जे अर्जामध्ये थोडीफार चुकी करतात आणि त्या कारणाने त्यांचा अर्ज जो आहे तो बाद ठरवण्यात येतो आणि त्यांचं पुढे सिलेक्शन होत नाही. तर पहा मित्रांनो, अर्ज भरणे अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामधील माहिती काळजीपूर्वक भरणे आवश्यक आहे, जेणेकरून जेव्हा अर्जाची छाननी केली जाईल त्यामध्ये तुमचं नाव असेल. तर पहा, चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून उपलब्ध राहील. सदरचा नमुना डाउनलोड करता येईल. म्हणजे चौदा सप्टेंबरपासून अर्जाचा नमुना जो आहे तो तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन. पात्र उमेदवारांनी जाहिरातीमध्ये दिलेल्या नमुन्यात अर्ज व त्यासोबत कागदपत्रांच्या स्वप्रमाणित प्रती. आता महत्त्वाचा पॉईंट आहे, स्वप्रमाणित म्हणजे स्वसाक्षांकित केलेल्या प्रती, ज्यावर तुमची साईन असणं आवश्यक आहे. आणि इथे तुम्हाला कोणतेही ओरिजिनल डॉक्युमेंट्स द्यायचे नाहीत. इथे तुम्हाला जोडायचे आहे अर्जासोबत त्या म्हणजे तुमच्या डॉक्युमेंटचे झेरॉक्स. तर झेरॉक्स जे आहे त्या तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहे. तसेच ज्या झेरॉक्स राहणार आहे डॉक्युमेंटचे, मग तुमची मार्कशीट असो, टी सी असो, त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट असो, तर हे जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत, डॉक्युमेंटचे ज्या झेरॉक्स आहेत त्यावर तुमची सिग्नेचर असणं आवश्यक आहे. त्या स्वप्रमाणित किंवा स्वसाक्षांकित असणे गरजेचे आहे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे असा की नोंदणीकृत पोच देय डाक्याने पत्राद्वारे म्हणजेच आर रॅपिड किंवा शीघ्र डाक सेवा पोच पावतीसह म्हणजे स्पीड पोस्टद्वारे या कार्यालयास, तर स्पीड पोस्टाने तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. स्पीड पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे, त्याची तुम्हाला पावती तुमच्याजवळ ठेवायची आहे. आणि कुठे पाठवायचा आहे तर तो प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय लातूर या पत्त्यावर पाठवावे. तसेच लिफाफ्यावर पुस्तक बांधणीकर या पदासाठी अर्ज असे नमूद करावे. कोणत्याही परिस्थितीत हस्तक्षेपाप्रमाणे म्हणजेच बाय हँड अर्ज स्वीकारला जाणार नाही. तर पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे, स्पीड पोस्टाने पाठवायचा आहे, त्याची पावती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. आणि तसेच ज्या लिफाफ्यामध्ये तुम्ही अर्ज पाठवणार आहात त्याच्यावर तुम्हाला पुस्तक बांधणीकर या पदासाठी अर्ज असे नमूद करायचे आहे. स्पष्टरित्या त्यावर नमूद केलेला असावं, ॲड्रेस वगैरे तुमचा मेन्शन असावा आणि त्यानंतर जिथे पाठवायचा तो हा पत्ता आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. नंतर पहा मित्रांनो, खालील महत्त्वाची डेट आहे ती म्हणजे पंचवीस नऊ दोन हजार चोवीस सायंकाळी सहापर्यंत तुमचे अर्ज पोहोचणे गरजेचे आहे. म्हणून लवकरात लवकर अर्ज करा, जेणेकरून पंचवीस तारखेच्या आत तुमचा अर्ज पोहोचेल. नंतर पहा, विस्तृत जी जाहिरात आहे ती तुम्हाला या वेबसाईटवर भेटणारच आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्जाचा नमुना असो, जाहिरात असो डाउनलोड करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे त्यावरून देखील तुम्ही संपूर्ण माहिती डाउनलोड करू शकता. नंतर पहा, खाली जिल्हा व सत्र न्यायालय पुस्तक बांधणीकर इथे जे आहे त्यांनी डिटेलमध्ये जाहिरात दिलेली आहे ती तुम्ही पाहू शकता आणि वयोमर्यादा सांगितलेली आहे. अगोदर आहे ते म्हणजे महत्त्वाचं पात्रता. तर सर्वात प्रथम आहे की माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमची दहावी झालेली असावी. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा इतर तत्सम शासन मान्यताप्राप्त जे काही शासन मान्यता प्राप्त आहे त्या संस्थेमधून पुस्तक बांधणीबाबतचा कोर्स उत्तीर्ण असावा. जो कोर्स आहे तो तुम्ही उत्तीर्ण केलेला असावा, मग तो औद्योगिक प्रशिक्षण संस्था असो किंवा इतर कोणतीही शासन मान्य संस्था असो त्यामधील पुस्तक बांधणीबाबतचा कोर्स तुमचा उत्तीर्ण असावा. तिसरं महत्त्वाचं म्हणजे उमेदवाराला पुस्तक बांधणीबाब बांधणीबाबत तांत्रिक व व्यावसायिक माहिती असणे आवश्यक आहे. इथे फक्त माहिती विचारली, तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे पुस्तकाच्या बांधणीबाबत. वयोमर्यादा पहा, कमीत कमी तुमचं वय अठरा असावं आणि जास्तीत जास्त अडतीस असावं. या ठिकाणी जर तुम्ही मागासवर्गीय असाल म्हणजे कास्टमधून येत असाल तर तुमची वयोमर्यादा त्रेचाळीस असली तरी चालणार आहे. नंतर पहा, कामाचे स्वरूप या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे निवड झाल्यानंतर तुम्हाला कोणकोणती कामे घ्या करावी लागणार आहे त्याच्या संदर्भात यांनी माहिती दिली. निवड झालेल्या उमेदवारास लातूर जिल्हा न्यायिक विभागांतर्गत कोणत्याही न्यायालयात पुस्तक बांधणीकार या पदावर नियुक्ती दिली जाईल. नियुक्तीनंतर उमेदवारास न्यायालयाच्या ग्रंथालयातील पुस्तकांची बांधणी तसेच न्यायालयातील राखण्यात येणाऱ्या फाईल्स, नोंदवह्या इत्यादींची बांधणी करणे इत्यादी कर्तव्य पार पाडावी लागतील. त्याचप्रमाणे अधिकारी यांच्या निर्देशनानुसार आवश्यक ती सर्व कामे करावी लागतील. पुस्तक बांधणीकर हे पद एकाकी असून त्या पदास पदोन्नतीची संधी उपलब्ध नाही, याबाबतची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे पहा, पुस्तकाशी रिलेटेड किंवा नोंदवह्या ज्या आहे त्याच्याशी रिलेटेड तुमचं काम असणार आहे ग्रंथालयात. या ठिकाणी तुम्हाला पुस्तक बांधणी, नोंदवह्या सांभाळणे इत्यादी कामे करावी लागतील. नंतर पहा, उमेदवारासाठी सूचना. नोंदणी क्रमांक हा अर्जातील रकाना कार्यालयाद्वारे भरण्यात येणार आहे. महत्त्वपूर्ण आहे, काही जण नोंदणी क्रमांक त्या ठिकाणी भरून टाकतात, पण ही चूक तुम्ही करायची नाही. जेव्हा तुम्ही ऑफलाईन अर्ज भरता, हा असो इतर न्यायालयाचा असो, लिपिकचा असो, शिपाईचा असो, सफाईगारचा असो, अर्ज कोणताही असो, जर न्यायालयाचा ऑफलाईन अर्ज असेल तर तिथे नोंदणी क्रमांक हा रकाना रिकामाच तुम्हाला मिळणार आहे आणि तो तुम्हाला भरायचा नसतो. तो त्या ठिकाणी कार्यालयाकडून भरण्यात येतो किंवा संबंधित न्यायालयाकडून तो भरण्यात येतो, त्यामुळे तो रकाना तुम्हाला खाली सोडायचा आहे. दुसरी महत्त्वाची सूचना आहे, अर्जाचा नमुना जिल्हा न्यायालय लातूरच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज कॉमन आहे, अर्ज या अगोदर जर तुम्ही भरलेला असेल तर तोही तुम्हाला दिसूनच जाईल, तोही आपण या ठिकाणी पाहू. अर्जाबाबतही थोडीफार माहिती मी तुम्हाला बेसिक बेसिक सांगून देतो. तर तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे, प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झाल्यापासून ती फक्त दोन वर्षासाठी कालावधी राहणार राहणार आहे. ओळखपत्र असल्याशिवाय मूल्यमापन परीक्षा व मुलाखतीस हजर राहण्यास परवानगी दिली जाणार नाही. एक ओळखपत्र तुम्हाला सोबत न्यावं लागणार आहे ज्यावेळेस तुमची मुलाखत होणार आहे किंवा चाचणी होईल. म्हणजे त्यामध्ये तुमचं ड्रायव्हिंग लायसन असो, वोटर I D card असो, आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, यापैकी एक तुमच्याकडे कोणतेही असलं तरी चालते.
नंतर पहा, या कार्यालयाने सदर भरतीसाठी कोणते शुल्क आकारलेले नाही. विशेष म्हणजे की तुम्हाला सॉरी अर्ज करण्यासाठी कोणतेही शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. हा जो फॉर्म आहे तो पूर्ण विनाशुल्क आहे. फक्त तुम्ही जे स्पीड पोस्टद्वारे अर्ज त्या ठिकाणी पाठवणार आहे त्याचे तुम्हाला चार्जेस पे करावे लागतील. नंतर पहा, अर्ज करण्याची पद्धत संपूर्ण माहिती त्यांनी जाहिरातीवर दिलेली आहे. बाय हँड अर्ज स्वीकारले जाणार नाही. कार्यालयापर्यंत तुमचे अर्ज पोहोचणं आवश्यक आहे. नंतर पहा, जे काही उमेदवार अगोदर शासकीय सेवेत आहेत, थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगतो. जे काही शासकीय सेवेत रुजू आहेत त्यांना ना हरकत प्रमाणपत्र, नो ऑब्जेक्शन लेटर सादर करावं लागेल. नंतर पहा, उमेदवाराने दोन सन्माननीय व्यक्तीची, महत्त्वाचा पॉईंट आहे, उमेदवाराने दोन सन्माननीय व्यक्तींनी जाहिरातीच्या तारखेनंतर, जाहिरातीची तारीख जी आहे त्याच्यानंतर, म्हणजे जाहिरात ज्या दिवशी प्रसिद्ध झाली त्याच्यानंतर दिलेले चारित्र्याचे दाखले सादर करावे. तसेच त्याचे विरुद्ध कुठल्याही न्यायालयात कुठल्याही फौजदारी खटला निकाली चालू किंवा प्रस्तावित नसल्याचे प्रमाणित करावे असल्याचा त्याचा तपशील द्यावा. म्हणजे पहा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट आहे की दोन तुम्हाला चारित्र्याचे प्रमाणपत्र जे आहे ते सादर करावे लागतात. नंतर पहा, आणखी एक महत्त्वाचा पॉईंट आहे यामध्ये की पुस्तक बांधणीकार यांच्या भरती प्रक्रियेवेळी जास्त प्रमाणात अर्ज प्राप्त झाल्यास योग्य ते निकष लावून पुढील प्रक्रियेकरिता उमेदवारांची लघुसूची तयार करण्याचे अधिकार निवड समितीस राहणार. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. जर तुम्ही अर्ज व्यवस्थितरित्या भरला, तुमचे सर्व काही डॉक्युमेंट्स जर लावले, ते सेल्फ अटेस्टेड असले आणि अर्ज जो आहे अर्ज तो जर व्यवस्थितरित्या भरलेला असला, तुमचं जर एज्युकेशन क्वालिफिकेशन चांगलं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी जे आहे ते शॉर्टलिस्ट केल्या जाऊ शकता. म्हणून पहा, लघुसूची जी आहे ती तयार करण्यात येते आणि ते संपूर्ण अधिकार निवड समितीला असतात. म्हणून लवकरात लवकर अर्ज भरा, अर्ज व्यवस्थितरित्या भरा, त्यामध्ये तुमचे सर्व डॉक्युमेंट्स जोडा, डॉक्युमेंट सेल्फ अटेस्टेड करा आणि अर्जावर आपण जाऊया. थोडक्यात अर्जाची देखील तुम्हाला माहिती सांगतो. तर पहा मित्रांनो, हा आहे अर्ज. याबद्दल तुम्हाला हा जो वरचा खाना आहे, हा जो रकाना आहे, इथे काहीच लिहायचं नाही, हा पूर्ण रिक्त सोडायचा आहे. नंतर इथे तुमचा फोटो चिटकवायचा आहे नुकतंच काढलेला, त्यावर स्वाक्षरी असणं आवश्यक आहे. अर्धी स्वाक्षरी तुमच्या फोटोवर असावी आणि अर्धी फोटोच्या खाली असावी. नंतर पहा, तुमचे संपूर्ण नाव, पत्रव्यवहाराचा पत्ता, पिनकोड आवश्यक आहे, कारण की जेव्हा लिफाफा ते तुमच्याकडे पाठवतील किंवा जेव्हा पत्रव्यवहार केला जाईल त्यावर तुमचा पिनकोड असणं आवश्यक आहे, म्हणून पिनकोड लिहा. कायमस्वरूपी पत्ता असेल तो लिहा. राष्ट्रीयत्व भारतीय, अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, तुमच्याकडे डोमिसाईल असेलच तर यस करणं आवश्यक आहे. दूरध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर ईमेल I D असला तर टाका. लिंग या ठिकाणी टाकायचं आहे, पुरुष, स्त्री, इतर. धर्म किंवा जात जी आहे ती, जातीचा प्रवर्ग, नंतर जन्माची दिनांक, डेट ऑफ बर्थ जी आहे ती आवश्यक व्यवस्थित भरा. नंतर पहा, जाहिरातीच्या तारखेस अर्जदाराचे वय, वर्ष, महिने, दिवस जेवढे असतील तेवढे तुम्ही ते कॅल्क्युलेटरवरून कॅल्क्युलेट करू शकता. उमेदवार विवाहित आहे का, असल्यास यस, नसल्यास नाही. नंतर पहा, हयात असलेल्या मुलांची संख्या, जर लग्न झालेलं असेल तर किती मुले आहेत. अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या. नंतर सोळाव्या क्रमांक क्रमांकाचा पॉईंट आहे, अर्जदार न्यायालयीन कर्मचारी आहे का, म्हणजे तुम्ही या अगोदर न्यायालयातच काम करता का.
नंतर सतरा आहे न्याय संस्थेत कार्यरत असलेल्या नातेवाईकांचा संपूर्ण तपशील. जर तुमचे कोणी नातेवाईक न्यायालयामध्ये अगोदरच असतील तर त्यांची माहिती तुम्ही या ठिकाणी भरू शकता. नंतर पहा अठरा म्हणजे शासकीय कार्यालयात कार्यरत असल्याचे, इतर कुठे शासकीय कार्यालयात जर तुम्ही ऑलरेडी जॉबवर आहात तर ते मेन्शन करू शकता. एकोणाविसावा पॉईंट आहे की अर्जदाराने योग्य मार्गाने अर्ज सादर करत आहे का, म्हणजे जर तुम्ही एखाद्या जॉबवर ऑलरेडी आहात, गव्हर्नमेंट सर्वंट आहात तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र सादर करावं लागतं, तर त्याच्या संदर्भात ही माहिती आहे. विसाव्या नंबरचा आहे तुम्ही दिव्यांग आहात का, आणि एकवीस आहे पुस्तक बांधणी कामाचा अनुभव आहे असल्यास त्याचा तपशील नमूद करावा, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ती पुस्तक बांधण्याची माहिती असे असे लिहिलेलं होते, म्हणून तुम्हाला माहिती आहे किंवा अनुभव आहे किंवा त्यामध्ये तुम्ही काम केलेलं असेल तर या ठिकाणी तुम्ही त्याच्याबद्दल माहिती टाकू शकता. नंतर पहा नंतर यायचं आहे तुम्हाला शैक्षणिक अर्हतेवर दहावी मेन्शन करायची आहे, बारावी मेन्शन करायची आहे, बारावी त्यानंतर पदवी आणि पदव्युत्तर पदवी, म्हणजे जेवढं काही तुमचं क्वालिफिकेशन असेल ते या ठिकाणी तुम्ही मेन्शन करू शकता. तसं मिनिमम क्वालिफिकेशन त्यांनी दहावी सांगितलेलं आहे. नंतर पहा इथे तुम्हाला लिहायचं आहे प्रमाणपत्राच्या बाबतीत जे काही प्रमाणपत्र आहे पुस्तक बांधणी करायचं त्याची माहिती लिहायची आहे, ते औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडून घेतलेलं आहे. तर सर्वात पहिला जो खाना आहे इथे परीक्षा मंडळ, परीक्षा मंडळ म्हणजेच काय, दहावी तुमची बोर्डाकडून झालेली असेल तर बोर्ड जे काही पुणे बोर्ड असेल त्या ठिकाणी मेन्शन करू शकता. नंतर उत्तीर्ण झाल्याचे वर्ष, तुम्ही कोण्या वर्षी उत्तीर्ण झाला, आणि तिसऱ्या रकान्यात तुम्हाला भरायचं आहे ते म्हणजे टक्केवारी, पर्सेंटेज, पर्सेंटेज किती आहेत ते. नंतर पहा मित्रांनो खाली काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. उमेदवाराविरुद्ध कोणतीही फौजदारी कार्यवाही प्रलंबित आहे का, असल्यास यस, नसल्यास नो, त्याबद्दल जर काही माहिती असेल तर तुम्ही या ठिकाणी भरू शकता. नंतर पहा इथे महत्त्वाचा पॉईंट आहे, जे काही चारित्र्याचे प्रमाणपत्र तुम्हाला दोन सन्माननीय व्यक्तीकडून आणायचे आहे त्यांची माहिती या ठिकाणी भरायची आहे, त्यांचं नाव आणि पत्ता ह्या दोन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायच्या आहेत. नंतर तुमचं कन्सेंट द्यायचं आहे, तारीख लिहायची, ठिकाण लिहायची, उमेदवाराची स्वाक्षरी, उमेदवाराचं संपूर्ण नाव आणि या ठिकाणी अर्जासोबत जे काही तुम्ही डॉक्युमेंट जोडले, मग तुमची टी सी असो, कास्ट सर्टिफिकेट असो, डोमिसाईल असो, पदवीचं प्रमाणपत्र असो, ते जे सर्टिफिकेट त्यांनी सांगितलेलं आहे पुस्तक बांधणी करायचं ते सर्टिफिकेट असो आणि इतरही काही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असो, त्याच्या संपूर्ण ज्या काही प्रती, ज्या काही झेरॉक्स तुम्ही जोडलेले आहेत त्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे आणि त्याचं डॉक्युमेंटचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. तर पहा मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. आणखी जर काही याच्याबद्दल तुमचे प्रश्न असतील तर ते तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. हे आहे तुमचं प्रतिज्ञापत्र आणि खाली दिलेलं आहे त्यांनी हे आहे चारित्र्य म्हणजे वर्तणुकीचं प्रमाणपत्र, याचे तुम्ही प्रिंटआउट काढा आणि फॉर्म व्यवस्थितरित्या भरा आणि स्पीड पोस्टाने तो तुम्हाला फॉर्म पाठवायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका अपडेटसोबत. धन्यवाद.